सर्वांना जय भीम, नमस्कार. महापालिकेची निवडणूक लागलेली आहे. या अनुषंगाने आम्ही आता आमच्या वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने दिनांक सतरा रोजी उद्या दुपारी तीन वाजता दसरा चौक मैदान येथे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजयी संकल्प महासभा आयोजित केली आहे आणि या सभेला संबोधित करण्यासाठी, आम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरजी हे असणार आहेत आणि ते आम्हा सगळ्यांना संबोधित करून महापालिकेच्या जास्तीत जास्त जागा निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
स्वबळावरती लढण्याची काही तयारी आहे का?
बघा, सध्या तरी स्वबळावरच आमचा विचार चालू आहे. ज्या पण सध्या जी काय आमची स्वबळावर जी तयारी चालू आहे आणि आमचे पक्षातले पदाधिकारी, कमिटी जे या उमेदवाराच्या अनुषंगाने आढावे घेत आहेत, त्याचा सर्व रिपोर्ट आम्ही आम पक्षाला कळवू आणि ज्या पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकर आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही तिची कार्यवाही करू.
किती जागांवर मागणी?
सध्या तरी एक्क्याऐंशी जागांच्या साठीच आमचा विचार चालू आहे आणि आमच्याकडे प्रस्ताव देखील आलेले आहेत, त्यावर देखील बोलणी चालू आहे.